नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर ही हिरवीगार आळूची पानं जी आहेत ती मला गावाकडून माझ्या मम्मीने पाठवून दिली होती. तर त्याची मी वडी कशा पद्धतीने बनवली हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही पद्धत जी आहे ती आमच्या इकडच्या भागातली आहे, सातारकडच्या भागातली. अगदी झणझणीत आळूची वडी आम्ही बनवत असतो चिंच किंवा गुळाचा वापर न करता. तर चला करूया कृतीला सुरुवात. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला जी पानं आहेत ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर हा जो देठ आहे तो काढून टाकायचा. म्हणजे काय होतं की खवखव घशात जी होते नंतर वडी बनवल्यानंतर खाताना ती होत नाही किंवा कमी होते, कारण आपण चिंच गूळ वापरत नाही आहे त्यामुळे खवखव होऊ शकते. म्हणून हे असे देठ जे आहे ते काढून टाकायचे आणि ह्या शिरासुद्धा सगळ्या काढून टाकायच्या. तर इथं मी अशा पद्धतीने चाकू आडवा घेत फिरवून ज्या शिरा ज्या पानांच्या आहेत ना त्या काढून टाकल्या. इथं मी तुम्हाला दाखवते या पानाची शीर कशी काढली आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण पानाच्या शिरा काढू शकतो. तर सगळ्या पानांच्या शिरा काढून झाल्या. आता मी मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी घेतला आहे सुकं खोबरं, नंतर भरपूर सारा घेतलेला आहे लसूण, आल्याचा छोटासा तुकडा, त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे भरपूर सारी हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यानंतर इथंच आपल्याला टाकायचं आहे मीठ चवीनुसार. मीठ टाकून झालं की आपण टाकणार आहोत त्याच्यामध्येच हळद आणि जिरेसुद्धा आपण इथंच टाकून घेणार आहोत. ब त्याबरोबर हिंगसुद्धा थोडंसं टाकलेलं आहे आणि हे सगळं मिक्सरला छानपैकी बारीक वाटण करून घ्यायचं. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा वापरू शकता किंवा शेंगदाणे भाजूनसुद्धा याच्यात टाकू शकता. मी नंतर कूट ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. तर इथं माझं वाटण तयार आहे. चला आपण आता पीठ मिक्स करायला घेऊया. तर एका बाउलमध्ये मी बेसनचं पीठ घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं वाटण टाकून घेते. तर इथं मी एक साधारणपणे पाच सहा चमचे पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये हे जे सगळं हिरवं वाटण आपण बनवलं होतं ते सगळं टाकून घेतलं. त्यानंतर आपल्या हिशोबाने पाणी ॲड करत करत हे मिक्स करत जायचं आणि आपल्याला एक असा कन्सिस्टन्सीचं बॅटर जे आहे ते तयार करायचं आहे. त्यानंतर आपण आता पानांना लावायला घेऊयात. तर इथं मी एक साधारणपणे तीन ते चार पानं एका वेळेस अशा पद्धतीने वड्या बनवणार आहे. तुम्ही सिंगल सिंगल पानाच्या सुद्धा बनवू शकता. तर मी एक पान इथं असं ठेवून घेतलं चॉपिंग बोर्डवर. त्याच्यानंतर आपण जे बनवलेलं मिश्रण आहे बेसन पिठाचं ते याच्यावर लावून घ्यायचं. तर आता या पानावर बघूया आपण, हलक्या हातानेच पसरवायचं आहे, खूप जाड लेअर देऊ नका, नाहीतर मग ज्या वड्या आहेत ना त्या फार पिठाळ पिठाळ बनतात. तर इथं छानपैकी मी पसरून घेतलेलं आहे पीठ आणि एका पानाला आता लावून झालं तर दुसरं पान आता आपण उलट्या बाजूने ठेवायचं, हे असं ठेवायचं आहे आणि त्यालासुद्धा लावून घ्यायचं. असंच तीन ते चार पानांना एकत्र तुम्ही लावून घेऊ शकता. पानं किती जाड आहेत किंवा मोठी आहेत त्या हिशोबाने, गुंडाळी होईल या हिशोबानेच बनवा. खूप जास्त सात आठ पानांची एकच वडी केली असं पण करू नका, खूप मोठ्या होतात त्या वड्या आणि कधी कधी सुटतात नंतर. तर इथं मी चार पानं एकावर एक अशाच पद्धतीने एक एक करून ठेवून घेतली आणि सगळ्यांना व्यवस्थित असं पीठ लावून घेतलं. तर बघा तुम्ही पान ठेवते मी आणि ते प्रेस करते हलकंसं, म्हणजे ते स्टिक होईल आणि त्याच्यानंतर वरतून पीठ लावून घेते. तर या पानाला सुद्धा पीठ लावून झालं. नंतर आता ही तीन पानं झाली आपली. त्यानंतर अजून एक पान इथं आपण ठेवूया आणि त्यालासुद्धा पीठ लावून घेऊया.
तर याला पण पीठ लावून झालं. आता तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं आपली पानं पीठ लावून झालेली आहेत. आणि मग असा रोल करायला घ्यायचा, हलकासा दाब देत देत आपल्याला जो रोल आहे तो करून घ्यायचा आहे वडीचा, नाहीतर वड्या सुटतील. हलक्या हाताने मी इथं प्रेशर देते थोडंसं आणि वडी जी आहे ती बनवते. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा वड्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि मग आता आपल्याला यांना वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, गॅसवर मी एक ज्या जी माझ्याकडं मल्टी कढाई आहे ती ठेवणार ठेवली आहे. त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे, साधारणपणे तुम्ही बघू शकता एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी असेल आणि त्याला उकळायला ठेवलं होतं आधीच. आता वाफ आली पाण्याला, त्याच्यावर मी हा जो ट्रे आहे किंवा ही जी काय म्हणता येईल ह्याला, ह्याच्यामध्ये ना वेगळे वेगळे प्लेट्स आहेत. तर ही जी प्लेट आहे ती प्लेट ठेवते आणि त्याच्यावर तेल लावले मी ऑलरेडी. आणि त्याच्यावर ज्या सगळ्या वड्या आता आपण बनवणार बनवल्या आहेत की नाही त्या सगळ्या आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथं प्लेट मी जरा ॲडजस्ट केली, नंतर त्याच्यावर मी वड्या ठेवून घेतल्या सगळ्या. तर इथं आपल्या सगळ्या वड्या ठेवून झालेल्या आहेत. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि साधारणपणे एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे वड्या ज्या आहेत त्या छान शिजतात. तर इथं पंधरा वीस मिनिट झाले आहेत अंदाजे आणि मी आता चेक करणार आहे की वडी रेडी आहे का. तर ते चेक करण्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीने एखादा चमचा किंवा चाकू जो आहे तो त्याच्यामध्ये घालून चेक करायचा. स्वच्छ आला तर रेडी आहे आणि जर पीठ लागलं तर मग थोडा वेळ अजून वाफ काढा. तर इथं आपल्या वड्या रेडी आहेत छानपैकी. तुम्ही अशाच पद्धतीने यांना फ्रीजमध्ये ठेवून एक चार पाच दिवस कधीही वाटेल तेव्हा तळून वगैरे खाऊ शकता किंवा थोडा वेळ थंड करूनसुद्धा घेऊ शकता. थोडंसं थंड होऊ द्या, म्हणजे जास्त तुकडे पडत नाहीत. इथं वडी जी आहे ती थंड झाली, त्यानंतर मग मी तिला कट करून घेतलं आणि छानपैकी आता तव्यामध्ये मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. आमच्या इकडं असं शॅलो फ्राय करून खातात, कधी कधी डीप फ्राय करून खातात, पण भाजीसारखं खायचं असेल ना तर खरं सांगते कांदा टाकूनसुद्धा आमच्या इकडे परततात आणि तीसुद्धा वडी खूप प्रति अप्रतिम लागते चवीला. तर इथं मी सगळ्या वड्या अशा पसरून घेतल्यात. नंतर तेल टाकत टाकत दोन्ही बाजूने छान अशा रंगावर बघा परतून घेतल्या. तर मस्तपैकी आपल्या झणझणीत अशा आळूच्या वड्या रेडी आहेत. नक्की ही रेसीपी ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.